लाईव्ह करा, लाईव्ह लाईव्ह करा.
इथं ताटाला हो डीजे, आपण जेवायला हो इथं सगळ्यांना.
तुम्ही ऐका ना, आपल्याला भरपूर काम होतं सर. सर सर सर, तुम्ही पत्रकार आहात, नेमकं काय झालं?
काय नाही, हे काय आम्हाला खाद्य ना, ती आमची गाडी घेऊन गेले ते.
तुमची गाडी घेऊन गेले?
हा.
काय कारण?
काय नाही, ती खाद्य त्याच्यामध्ये त्यांनी आम्ही खाद्य सुद्धा आम्हाला सोडलं नाही. पत्रकार हे काय मी संपादक आहे.
आणि ते तर म्हणते सरकार पुरवाले जेवण आपल्याला.
नाही नाही, हे आता काय, आता काही संबंध नाही. आम्ही आपला खाद्य घेऊन चाललो होतो, आमची गाडी घेऊन गेले ते.
हो, मी पाहिलं तर ती तुमची गाडी होती का? आणि तुम्हाला ओढून खाली काढलं, काय कारण आहे?
हा, वडून काढला आणि वडून खाली काढलं.
आणि मोठ्याला गाडी सोडते ट्रॅव्हल्स, फक्त मराठ्यांच्या गाड्या अडवायला लागल्यात. मुंबई मराठ्यांची आहे.
हे जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक आम्हाला त्रास दिला चाललाय. मोठमोठ्या गाड्या अशा चालल्यात, फक्त आमच्या गाड्या अडवल्या चालल्यात. त्रास आम्हाला देत ते म्हणतात की एकच जण गाडीमध्ये जा, बाकीचे ट्रेन न जा. जेवणाला पार्किंगला जागा नाही. म्हणले शासन गंभीर आहे तुम्हाला जीव घालायला. आम्हाला उपाशी मारतंय शासन, वाट बघताय आम्ही कधी मरतो मराठे, आणि हे आम्हाला खाऊ घालणार का? बघा हे पोलीस प्रशासन एवढा गर्द फक्त मराठ्यांना मारायला या ठिकाणी उभा केलेला आहे. पण आम्ही मेलो तरी 72, पण आता थांबणार नाही मराठे.